अरे बापरे. अरे वा.
वासरू थांबत नाही जागेवर.
12 म्हणजे ऑफर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 5 ऑक्टोबर रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर सौदा तर नाही झालेला आहे मित्रांनो, पण त्यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या कामाच्या जोड्या आलेल्या आहे आणि एक जोड तर अशी मित्रांनो, तर घोड्यापेक्षा जास्त चपट जोड आहे. एक नंबर करंट वासर आणलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला अन्वर शेठ यांच्या दावणीच्या प्रत्येक तुम्हाला एक एक जोड दाखवणार आहे मित्रांनो, आणि टॉप क्वालिटी आणि फुल झुपणीची जोड आलेली आहे अन्वर शेठच्या दावणीला. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अन्वर शेठच्या दावणीला बघू शकता मद्रास वासर. अरे वा,
हॅलो,
एक नंबर.
उभे राहू दे एक ठिकाणी. सारखे जरा जरा दूर दूर जरा सारखे इकडे वा तुम्ही. हा बघा वासरा मारा फोकस सारखा बाबा जरा. बस राहू द्या.
अरे वा,
बघा हे वासर मद्राशी यांचा बी व्यवहार आहे आता.
हा हा,
गाडीचे 3 वासर राहिलेले चालू गाडीचे.
3 वासर राहिले का? अरे वा, अरे वा.
हा 3 वासर राहिलेले. ही जो हा मागताय 32,000ला.
याला 32ला मागताय,
हा, आणि तो मागताय 21,000ला.
याला 21ला मागताय.
हा, कमी जास्त करून देणार आहे आपण.
कमी जास्त करून द्यायचे.
हा, फक्त गिरायकाने ठेप्यावर मागितलं पाहिजे, देणार म्हणजे देणार, वापस नाही.
बरोबर बरोबर, वापस नाही.
हा
तर मित्रांनो, आज अन्वर शेठ यांचा दावणीला एकच नंबरच्या क्वालिटीचा जोड आलेली आहे. आता ही जोड पहा मित्रांनो तुम्ही, एक जबरदस्त आहे,
बघा वासराची झडप्पा किती जात देतो वासरू.
जडप जबरदस्त आहे शेड.
वासरू थांबत नाही जागेवर.
अरे वा, 12 म्हणजे ऑफर. अरे बापरे. तर मित्रांनो, असे वासरू आहे, त्यांचा पुढे घोडे पण पेले.
बघा वासरूची झडप, झडप्पा. वासरू सही मार बाबा आगे बाबा बाबा आगे.
एकच नंबर. ही दाती शेड आहे जोड, दोघी वासर सहा सात दाती का?
सहा सहा जाती दोघं वासर.
अरे वा.
या जोडीचे आपण लई चपळ आहे, किंमत बी सांगू देत नाही. दादाचे.
जाऊ द्या पुढं. चला सारखे ये बाग कर ना, असे सारखे धरा ना. या इकडं, इकडं आणा.
अरे ये ना इकडे. अरे पुढे वाच तू.
जागेवर जागेवर दाब.
कर अन्य उभा करा सारखा.
धरा सारखे.
कर आगे कर सचिन मागे तुझ्या पुढे जा.
अरे वा. तर मित्रांनो, जोड्या पहा तुम्ही आणि जोडींची क्वालिटी पहा. एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला अन्वर शेठच्या दावणीला आज पाहायला भेटणार आहे. अरे वा,
एक नंबर जोड्या आलेले आहेत मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये अन्वर शेठ यांच्याकडे.
टॉप क्वालिटी.
टॉप क्वालिटीचे आहेत, सुंदर जोड्या आहेत. टायर गाडीला पण चालू आहेत त्याच्यात फुल एकदम टायर गाडीला पण चालू आहेत मित्रांनो जोड्या.
सगळा माल
एकच नंबर जोड्या आलेल्या आहेत.
बघा मित्रांनो, अन्वर शेठची दावण
मागे जा थोडं.
एकाच लाईनला लावलेली जोडी.
बघा माल, एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
एक नंबर जोड्या आहेत. टायर गाडीला चालू जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो आज संपूर्ण शेती कामाच्या जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये.
पुढे घे, पुढे घे. हा राहू दे, दाब. दाब रे बैलाला ते. तो बैल आण. अरे तो बैल आता भारी बैलाचा टाका कोपराले एक.
हो सर.
घ्या, उडी मारून लांब धर. धरला नाही. हा अल्ताफ तू बैल धर नाटे रे. बघा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर आणि हा सिंगल पीस आहे.
एक नंबर, दोन नंबर, तीन,
सिंगल
एक सिंगल पीस आहे.
हा सिंगल पीस आहे. पहा
एक नंबर. अन्वर शेठ की झलक सबसे अलग.
बघा क्वालिटी.
एक नंबरची क्वालिटी
एक नंबर,
फक्त गिराईक आलं पाहिजे, वापस
नाही.
अजिबात नाही.
टॉप क्वालिटीचा माल आहे फक्त.
टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, एक नंबर खतरनाक.
एकच नंबर माल आहे टॉप क्वालिटीचा. नादच झाला पाहिजे.
नादच झाला पाहिजे. लगाव
लगाव लगाव.
सर्व जोड्या जरी एका मालकाने घेतल्या ना, तर आपण एक जोडी फ्री देऊ, एक जोडी फ्री देऊ. सर्व जोड्या एका मालकाने घेतल्या तर ऑफर येते.
बरोबर, क्या बात आहे, जबरदस्त, एक नंबर, 100% जर.
म्हणजे आपण जे सांगतो तेच करणार आहे. अन्वर शेठच्या नावाला दिली आहे
हा.
अन्वर शेठनी दिली आईला दक्षिणा गोंधळाला, आई भवानी माऊलीच्या नावाला, आई उद्या उद्या अंबाबाई, उद्या उद्या अंबाबाई, दिली आईला दक्षिणा. आई भवानी नगर जिल्हा शेवगाव. हा, नगर जिल्हा
सलमान बैल दिले सलमान.
2च मिनिटं घ्या. बावणीचा टाइम आहे, नाराज नाही. माल विकू द्या, 500 देईल. बोवणीचा टाइम आहे. हा, आपलं असं काम आहे, आपण वापस नाही पाठवत. कॅमेरा बारा
काय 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 काय
गोरा कार गोरा बांधरेस पुढे निळा गोरा
अरे निळा गोळा खा रे. बांध ना.
अरे
कसं बांधू पण सांगितलं ते.
एकटा गोरा सोड निळा.
अरे भाऊ अरे भाऊ कोणा
तर मित्रांनो, जोड्या पाहा तुम्ही फक्त. आता एकशे बडकर एक जोड्या आणलेली आहे अन्वर शेटनी. आता हे मधले जे वासर आहे मित्रांनो, एवढे खतरनाक वासर आहे.
एक 10 मिनिटं फोन करा, 10 मिनिटं फक्त. देखा ना तुम्ही. या पुढे चला, जाऊ पुढे सगळे.
आता हे वासरू पहा मित्रांनो तुम्ही.
आवड आहे दोन पायावर याने जुडो होता पडतो.
चला मंडळी, बाजूला होऊन जा. उडी उडी खाली पाहिजे ना रे. ए गोराने उडी खाल्ली पाहिजे. इथं घे बस, वरती करा आता. तर का बाजूला तुम्ही मंडळी. तर घे.
ए भाऊ चालेल.
हो दादा, म्हणा काही नाही, फक्त एक शब्द बोलल्या बैल बांधायचे बा.
5 मिनिटं चल या हाताने. इकडे दे. दोघं सारखे घे, सारखे घे इथं बस, कोणीच काही करू नका, सारखे घे, सारखे उभे करा दूर दूर. बस या इकडे पुढून या, राहू दे उभे. बघा माथा वासरांचा बघा, फुल रेसिंगचे, फुल रेसिंगचे वासरे घेणारा पाहिजे.
फुल रेसिंगचे काय? अरे वा,
दोघं सहा सात करताय.
दोघी सहा सात ती.
हा जो घेणार ना शर्यतच होणार यांची. हा फुल रेसिंगचे वासरे, क्वालिटी गरीब आहे, गरीब वासरे.
पहिला उतरायला का काढा मग.
गेली जोडी घेतली ना 5000 डिस्काउंट देऊ आपण, फक्त घेणारा पाहिजे. हा 5000 डिस्काउंट देऊ. एक सारखे धरा आता दोघं वासरं, ते शांततेने उभे राहू द्या.
भाई सापडी गेला मग मग तो विकास.
बघा वासरांची दहशत बघा, पूर्ण माल सुपर आहे, एक नंबर माल आहे, पूर्ण सुपर सुपर क्वालिटीचा माल आहे.
अरे वा.
आणि सिंगल पीस आहे बा.